नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा मम्मी लोकांच्या मला कमेंट्स येतात की माझं बाळ हे गुटगुटीत दिसत नाही, गुबगुबीत दिसत नाही, बाळाचं वजन योग्य आहे किंवा बाळाचं वजन वाढतं सुद्धा आहे, बाळ सगळ्या गोष्टी व्यवस्थित खातो सुद्धा, बाळ ऍक्टिव्ह ही आहे, पण तरी सुद्धा बाळ गुटगुटीत गुबगुबीत का दिसत नाही? लक्षात घ्या, वजन हा एकमेव असा घटक नाही की ज्यावरून तुम्ही बाळाचं आरोग्य ठरवू शकाल. वजन सोडून अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी जर बाळ योग्य प्रमाणामध्ये, योग्य प्रकारे, योग्य त्या वयामध्ये व्यवस्थितरित्या जर करत असेल तर नक्कीच तुमचं बाळ हे हेल्दी असणार आहे. वजन जरी कमी असेल तरी एक वेळ चालेल, परंतु या ज्या गोष्टी आहेत या मात्र बाळाने व्यवस्थितरित्या करणं हे गरजेचं आहे. अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी बाळाचं आरोग्य ठरवतात किंवा ज्या गोष्टीवरून तुम्ही म्हणू शकता की तुमचं मूल हे हेल्दी आहे? जाणून घेण्याची इच्छा असेल तर आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात पहिली आणि खूप महत्वाची गोष्ट म्हणजे बाळाला रेग्युलरली भूक लागणं हे गरजेचं आहे. बऱ्याचदा बऱ्याचशा मम्मी लोकांच्या या तक्रारी असतात की बाळ हा व्यवस्थित खात नाही, balala bhuk lagat nahi किंवा बाळ हा म्हणावा तेवढा किंवा म्हणाव्या त्या पद्धतीने खायला बघत नाही. तर बाळ हेल्दी असण्याचं एक महत्वाचं लक्षण कोणतं असेल तर ते आहे बाळाला रेग्युलरली भूक लागणं, म्हणजे एक ठराविक वेळेमध्ये बाळाला भूक लागणं, बाळाने मागून खाणं किंवा बाळाला जे दिलेलं आहे ते बाळाने शांतपणे एका ठिकाणी बसून व्यवस्थितरित्या त्या जेवणाचा किंवा त्या आहाराचा आनंद घेत खाणं हे सुद्धा बाळ निरोगी असण्याचं एक लक्षण आहे. आता प्रत्येक बाळाची भूक लागलेली आहे हे सांगण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते की जे प्रत्येक आईला कळते. आणि तुम्हाला जर असं जाणवत असेल की थोड्या थोड्या वेळाने बाळाला छान अशी भूक लागते आहे तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता की तुमचं बाळ हेल्दी आहे. डेली तुम्ही जर बाळाला अंजीर आणि काळे मनुके देत असाल ना तर बाळाची भूक ही खूप छान होते आणि ऑटोमॅटिकली बाकीच्या ज्या गोष्टी आहेत या सुद्धा व्यवस्थित व्हायला मदत होते. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाचं सू करणं आणि शी करणं हे वेळेमध्ये आणि व्यवस्थितरित्या होणं. बऱ्याचदा काय होतं की पहिल्या एक वर्षामध्ये नॉर्मली बाळाचं डायजेशन थोडंसं इमॅच्युअर असतं आणि अशा वेळी काही काही बाळांना खाल्ल्यानंतर लगेच पॉटी येते किंवा खायच्या अगोदर सुद्धा बाळ हा लगेच पॉटी करतो. तर हे टोटली नॉर्मल आहे. पण जसं बाळ हा 1-1.5 वर्षाचा होतो तर त्यानंतर पॉटी करण्याचं जे प्रमाण आहे हे कमी व्हायला हवं. शिवाय ठराविक वेळेमध्ये बाळाने पॉटी करणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे पॉटी करण्याचं सुद्धा एक तुम्हाला रुटीन सेट करणं गरजेचं आहे. शिवाय पॉटी करत असताना बाळाला खूप जास्त जोर तर लावावं लागत नाही ना, बाळ खूप इरिटेट होत नाही ना, खूप जास्त गॅसेस तर बनत नाहीत ना, किंवा बाळाला खूप जुलाब लागत आहे असं तर होत नाही ना, किंवा बाळाने खाल्ल्यानंतर बाळाला करपट ढेकरा येत आहेत, बाळ पोट दुखतंय म्हणून कंप्लेंट करतो आहे किंवा बाळ अगदी सुस्त बसून राहतो आहे असं तर होत नाही ना, या सगळ्या गोष्टी पाहायला हव्यात. शिवाय सूच्या बाबतीमध्ये म्हणाल तर 1-1.5 वर्षानंतर दिवसामधून कमीत कमी बाळाने 5 ते 6 वेळा सुसू करणं गरजेचं आहे. रात्रीच्या वेळी याचं प्रमाण हलकंसं कमी होऊ शकतं, पण ऍटलिस्ट एक 3-4 तासांनी एकदा तरी बाळाने सू करणं हे गरजेचं आहे. शिवाय ही सू किंवा बाळाची जी युरिन आहे ही सुद्धा खूप जास्त वास यायला नको किंवा खूप जास्त डार्क येलो रंगाची असायला नको. सुसू करताना बाळाला जळजळ होणं किंवा त्या ठिकाणी खाज येणं किंवा बाळाला इरिटेशन होणं यासारख्या गोष्टी व्हायला नको. बाळाचं सू आणि शी करणं हे जर प्रॉपर असेल, बाळ हा कॉन्स्टिपेटेड होत नसेल, बाळाला लूज मोशन्स लागत नसतील किंवा सुसू सुद्धा बाळाची व्यवस्थित होत असेल, तेव्हा सुद्धा तुम्ही म्हणू शकता की बाळ हा तुमचा हेल्दी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाची झोप. आता तुम्ही म्हणाल की बाळाची झोप आणि बाळाचं हेल्दी असणं याचं काय समीकरण आहे, याचं खूप मोठं गणित आहे. लक्षात घ्या, एक हेल्दी बाळ अतिशय गाढ आणि शांत झोप घेतो. जर तुमचं बाळ रात्रभर किंवा कंटिन्यू जी काही त्याची 7-8 तासाची झोप आहे ही अगदी शांत गाढ घेत असेल तर नक्कीच तुमचं बाळ हेल्दी असणार आहे. कारण झोपेमध्ये मुलांचे जे ग्रोथ हॉर्मोन्स आहेत हे खूप जास्त ऍक्टिव्ह असतात. जर बाळ एक छान झोप घेत असेल तर बाळाची वाढ आणि विकास छान पद्धतीने होतो. बाळाचा मूड नेहमी फ्रेश राहतो, बाळ हा ऍक्टिव्ह राहतो, प्रत्येक गोष्ट हा बाळ हा अगदी आवडीने आनंदाने करतो. शिवाय एक छान झोप झाल्यानंतर बाळाचं जे डायजेशन आहे हे सुद्धा इम्प्रूव्ह होतं, बाळाला नव्याने भूक लागते, बाळाने जे काही खाल्लेलं आहे बाळाच्या व्यवस्थित अंगी सुद्धा लागतं आणि म्हणूनच बाळाने छान झोपणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही ऑब्झर्व करत असाल की बाळ उठल्याबरोबर खूप जास्त रडायला लागतो, चिडचिड करतो, 1-2 तास बाळाला घेऊनच बसावं लागतं किंवा बाळ हा अगदी हट्टीपणा करतो, उठायला नको म्हणतो किंवा उठल्यानंतर सुद्धा अगदी सोफ्यावर पडून राहणं किंवा खूप मरगळल्यासारखं करणं या सगळ्या गोष्टी करत असेल तर नक्कीच बाळामध्ये कोणत्या ना कोणत्या व्हिटॅमिनची कमतरता आहे किंवा बाळाचं हेल्थ कुठेतरी ढासळत आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला हवी. विशेषतः जे स्कूल गोईंग मुलं आहेत यांच्या बाबतीमध्ये मुलांना थोडंसं अभ्यासाचं टेन्शन असतं किंवा स्कूलचं टेन्शन असतं आणि अशा वेळी बाळाला झोप गाढ लागत नाही. तर हे एक अलार्मिंग गोष्ट असू शकते पालकांसाठी, कारण यामुळे बाळाचं आरोग्य आहे हे बिघडू शकतं. बाळाला कोणत्याही प्रकारचं प्रेशर येणार नाही, स्ट्रेस येणार नाही, बाळ हा अगदी शांत आणि गाढ झोप लागेल घेईल याकडे पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि तुमचं मूल जर असं झोपत असेल तर नक्कीच ते हेल्दी आहे. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे बाळाचं ऍक्टिव्ह असणं. मी नेहमी हे सांगते की बाळ गुबगुबीत असणं, गुटगुटीत असण्यापेक्षा बाळाने ऍक्टिव्ह असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि लक्षात घ्या, जी मुलं ऍक्टिव्ह असतात ना ती मुलं काटक असतात, गुबगुबीत नसतात. मूल जर गुबगुबीत असेल किंवा वयापेक्षा त्याचं वजन जर जास्त असेल तर त्याचा ऍक्टिव्हनेस हळूहळू कमी होत जातो आणि त्या कारणामुळे त्याचा परिणाम त्याच्या आरोग्यावरती होतो. तुमचं मूल जर ऍक्टिव्ह आहे म्हणजेच काय, प्रत्येक गोष्ट तो अतिशय उत्साहाने करतो आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला काहीतरी कुतूहल वाटतो आहे, ती गोष्ट करून पाहण्यासाठी, आजमावण्यासाठी किंवा त्यामधल्या नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी तो नेहमी उत्सुक असतो आहे किंवा कोणतीही गोष्ट त्याला खूप छान इन्स्पायर करते, एखादी गोष्ट करण्यासाठी तो मनाने किंवा अतिशय आनंदाने त्यामध्ये भाग घेतो. मग ते मुलांसोबत खेळणं असू द्या, घरामध्ये आईला मदत करणं असू द्या किंवा इतर कोणत्याही गोष्टी असू द्या, अभ्यास करणं असू द्या, या सगळ्या गोष्टीमध्ये बाळ जर एक ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करत असेल, बाळाचा ऍक्टिव्हनेस तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुमचं मूल हे हेल्दी आहे. अर्थातच मुलं हे लहान वयामध्ये थोडीशी मुडी असतात, कधी कधी मुलांचा मूड असतो पण कधी कधी नसतो, पण ऑलमोस्ट बऱ्यापैकी मूल जर तुमचं ऍक्टिव्ह असेल तर ते एक चांगलं साईन आहे बाळ हा हेल्दी असण्याचं. त्यानंतर सगळ्यात शेवटची आणि पाचवी गोष्ट म्हणजे आपल्या बाळाचं मानसिक स्वास्थ्य आणि भावनिक स्वास्थ्य सुद्धा उत्तम असणं, सुदृढ असणं, बाळ हा इमोशनली स्ट्रॉंग असणं. आता हे कसं ओळखायचं? मुलं जसं जशी मोठी होतात तसं तसं त्यांच्यामध्ये सोशल स्किल्स वाढत जातात किंवा आपल्या गोष्टी कोणत्या आहेत, इतरांच्या गोष्टी कोणत्या आहेत, माझी खेळणी कोणती आहे, माझी आई कोण आहे किंवा माझी माणसं कोण आहेत आणि नवीन लोक कोण आहेत आणि त्यांच्याबरोबर कशा पद्धतीने वागायला हवं, त्यांच्यापुढे कसं बोलायला हवं, या सगळ्या गोष्टी हळूहळू मुलांना समजायला लागतात. या व्यतिरिक्त स्वतःची स्वच्छता, घराची स्वच्छता, नीटनेटकेपणा किंवा एक आपलं आरोग्य जपणं आहे किंवा स्वतःला जपणं आहे, गुड टच असेल, बॅड टच आहे, या सगळ्या गोष्टी हळूहळू मुलांना समजायला लागतात. एकमेकांच्या भावना सुद्धा ते समजून घ्यायला लागतात. म्हणजे आई जेव्हा खूप जास्त चिडचिड करत असेल तर त्यावेळी आपण थोडं शांत राहणं किंवा आई रागवलेली असेल तर त्यावेळी आपण शाण्यासारखं वागणं, आईला काही डोकं दुखत असेल तर त्यावेळी आपण आस्थेने विचारपूस करणं, या सगळ्या गोष्टी अगदी 2 वर्षाचं 3 वर्षाचं बाळ सुद्धा व्यवस्थित करतं. बाळ हा फक्त शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणं गरजेचं नाही किंवा ते फक्त पुरेसं नाही, बाळाने भावनिकदृष्ट्या सुद्धा तेवढंच सुदृढ असणं, तेवढंच सबल असणं आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा बाळाने स्ट्रॉंग असणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या, हे काही सायन्स होते एक बाळ एक मूल हेल्दी असण्याचे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.